मध्यंतरी ही घटना झाल्यानंतर नाशिकवरून मला एका प्रतिष्ठित राजकीय व्यक्तीचा फोन आला. त्यांनी सांगितलं, तुमच्या सिटीमध्ये सकाळी सकाळी असं झालं. म्हणलं हो. म्हणे सिटीचं लोकसंख्या किती आहे? म्हणलं असतील आता अधिकृत सध्या चाळीस बेचाळीस हजार किंवा बत्तीस हजारच्या आसपास असेल. ते म्हणे फिक्स आकडा सांगा. म्हणलं पस्तीस धरा. तो म्हणे तुमचं गाव एवढं झपाट्याने कसं वाटलं? म्हणलं आमचे नगरसेवक काही घाले. म्हणलं त्यांना मी म्हणलं आमचे नगरसेवक काही घाले, आम्हाला निवडून येण्यासाठी बाहेरच्या लोकांचं मतदार इथं केलं ते पहिले हुसका म्हणलं आम्ही. म्हणलं आता ते म्हणे नगरसेवक कोण कोण घाले? म्हणलं माझ्या सहज घाले. कारण उगाच काय आलं, उगाच दुसऱ्याचं नाव सांगायचं. मी म्हणलं मग आले सगळे. म्हणे गाव किती किलोमीटरचं आहे? म्हणलं दीड किलोमीटरची रेंज आहे. म्हणजे आमच्या सिटीमध्ये, आपलं नाशिकमध्ये, पुण्यामध्ये एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या गावामध्ये आणि मेट्रो सिटीमध्ये गुंडांच्या मुसक्या आवळत, तुमच्या काय आवडत नाही? म्हणलं आमचे पण रात्री एका बाजूला आणि दिवस एका बाजूला आहे, अशी गंमत आहे. मग मतदारांसाठी आमचे नगरसेवक म्हणलो मी, आमचे नगरसेवक एका एका वार्डामध्ये पाचशे पाचशे सातशे सातशे हजार हजार लोक बाहेरचे आहे. परभणी, नांदेड, जळगाव, जालना, कोल्हापूर, सोलापूर, काय अमरावती सगळीकडून. तर आता तुम्ही एक दिवस ग्रामसभेने विचारलं पाहिजे का बाबा तुम्हाला नगरसेवक होत असताना तुम्ही चांगलं काम करा, आम्ही तुम्हाला निवडून देऊ, बरोबर का? पण ही सगळी गुंड ही सगळी जे बोगस मतदान आहे ते बाहेर काढून दिलं पाहिजे का नाही? शंभर टक्के काढून दिलं पाहिजे. याची जबाबदारी कोणी? आपले Shirdi नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब यांची जबाबदारी आहे. आणि शंभर टक्के तुम्ही या मत सहमत आहे. माझे पंधरा दिवसात निर्णय घेतील. आपले नगरसेवक येते ते त्यांना मान्य आहे का सगळ्यांना? नाही तर मी बोलायचं आणि तुम्ही म्हणायचं तुम्ही काय जख मारली. नगरसेवक होणारे माझी परत रात्री म्हणायचे तुम्हाला कोणी झक मारायला सांगितलं, तुमचं काय पोटात दुखत होतं? आपलं विचारून घेतलेलं बरं राहतं. आता सकाळी आम्ही मारुती मंदिरापाशी पिटलेली ती पिठी फोडल्यानंतर काही चौकातल्या लोकांनी खंत व्यक्त केली. हे पालिसवाले, गुंडागर्दीवाले, गंठेळावाले, फोटोवाले, लॉकेटवाले, मला असं वाटतं की या लोकांना ज्या दुकानदारांनी माल पुरवला असेल त्यांच्यावर पहिली कारवाई केली पाहिजे, असं वैयक्तिक माझं मत आहे. कारण अठरा वर्षाचा पोरगा आपण त्याला शिक्षणाला पाठवतो आणि अठरा वर्षाच्या मुलाला हे धंदे करायला लागतात. त्याच्यामध्ये व्हायटर आहे, ती कुत्ता गोळी, काय कुत्ता गोळी वाटतं साहेब, काय मला ते नवीनच ऐकलं कुत्ता गोळी काय ती कुत्ता गोळी कुठे सापडणार अजून. मग कुत्ता गोळी जर कोणाला माहीत असेल ते ठिकाण, ते पण आपण पोलीस स्टेशनला सांगा कुत्ता गोळी, तिचं नाव कुत्ता गोळी. तर त्या गोळीचं नाव सुद्धा मला काल परवा माहीत झालं.